दोन दिवसापूर्वीच जीएसटी काउन्सिलचा एक निर्णय जाहीर झाला आणि निर्मला सीतारामन अर्थमंत्री आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अत्यंत अभिमानाने त्याची घोषणा केली की जीएसटीचे जे दर आहेत हे आम्ही मोठ्या प्रमाणात कमी केलेले आहेत. त्याच्या ज्या चार स्लॅब्स होत्या म्हणजे पाच टक्के, अठरा टक्के, अठ्ठावीस टक्के, बारा टक्के या आता आम्ही कमी करून या दोन वरती आणलेल्या आहेत असं त्यांनी सांगितलं. अशा प्रकारे जीएसटीचं ज्या स्लॅब्स त्याच्या ज्या पातळ्या आहेत त्या कमी करून त्याचे दर कमी करणं ही स्वागताची गोष्ट आहे, याच्यात शंका नाही आहे. परंतु त्याचे जे इतर परिणाम आहेत त्याचा काहीच विचार न करता एकतर्फीपणाने हे जे केलेलं आहे त्याच्यामुळे अतिशय मोठ्या अशा काही समस्या निर्माण होणार आहेत आणि त्या खास करून राज्यांच्या समोर निर्माण होणार आहेत, व्यापाऱ्यांच्या समोर निर्माण होणार आहेत. त्याचा विचार किंवा त्याचं मूल्यांकन होणं आवश्यक आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण लक्षात घेऊ की याचा परिणाम एकूण कर संकलनावरती काय होणार आहे. त्याच्यामधून केंद्र सरकारचं किंवा एकंदरच राज्य सरकारांचं सुद्धा जे उत्पन्न कमी होणार आहे ते साधारणपणे सत्त्याण्णव हजार कोटी रुपयापर्यंत ते कमी, त्र्याण्णव हजार कोटी रुपयापर्यंत कमी होऊ शकतं असा एक अंदाज आहे. आता त्र्याण्णव हजार कोटी फक्त राज्यांचं होणार आहे असं नाही किंवा केंद्राचं होणार आहे असं नाही, दोघांचं मिळून ते नुकसान होणार आहे. आता याच्या निम्मे निम्मे जरी आपण समजले तरी साधारणपणे राज्यांच्या पातळीला जर पाहिलं तर साधारणपणे एक सेहेचाळीस हजार कोटी, सत्तेचाळीस हजार कोटी इथपर्यंत हे राज्यांच्या पातळीला हे नुकसान जाऊ शकतं सगळे मिळून राज्य. त्यातलं महाराष्ट्र राज्य जे आहे ते जीएसटीचं सगळ्यात जास्त योगदान देतं, त्याच्यामुळे महाराष्ट्र राज्याचं नुकसान हे आठ ते दहा हजार कोटी रुपयापर्यंत जाईल असा अंदाज केला जाऊ शकतो. आता हे नुकसान राज्यांचं होईल तसं केंद्राचंही होईल, परंतु केंद्राचं नुकसान होणं आणि राज्याचं नुकसान होणं याच्यामध्ये फरक आहे आपण लक्षात घेतला पाहिजे आणि हाच मुद्दा मला या ठिकाणी नेमका मांडायचा आहे. मुद्दा असा आहे की केंद्र सरकारचं जे एकूण कर उत्पन्न आहे त्याच्यामध्ये अठ्ठावीस टक्के कर उत्पन्न हे त्यांचं जीएसटी मधनं येतं. राज्य सरकारांच्या बाबतीमध्ये त्यांच्या एकूण उत्पन्नाच्या पन्नास टक्के भाग हा जीएसटी मधनं येतो. हा मुळातच एक फरक आहे. राज्यांना इतर कर उत्पन्नाची साधनं फारच कमी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ त्यांना एकच आहे ते म्हणजे स्टॅम्प ड्युटी. तर एकंदर आपल्या असं लक्षात येईल की राज्यांना या गोष्टींवरती अतिरिक्त आता कर लादण्याची काही कुठली शक्यता राहणार नाही.
आणि स्टॅम्प ड्युटी किती वाढवू शकतात त्याला मर्यादा आहे. म्हणजे राज्यांचं उत्पन्न जे कमी होणार आहे ते भरून काढण्यासाठी त्यांच्याकडे पर्यायी कुठले मार्ग नाहीत, कारण त्यांच्या उत्पन्नाचा मी सांगितलं की तो पन्नास टक्के भाग आहे. आता आपण पुढे जाऊ. केंद्र सरकारच्या उत्पन्नाचा फक्त अठ्ठावीस टक्के वाटा आहे, अठ्ठावीस टक्के हिस्सा आहे जीएसटीचा. त्यांच्याकडे बहात्तर टक्के कर उत्पन्न हे इतर मार्गाने येऊ शकते आणि करेतर पुन्हा उत्पन्न हे त्यांना मोठ्या प्रमाणात मिळू शकतं आणि मिळत असतं, मिळत आहे. हे तर आम्ही तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो. उदाहरणार्थ इन्कम टॅक्स आहे, कंपन्यांवरच्या नफ्यावरचा कर आहे, हा केंद्र सरकारच फक्त आकारू शकतो, दुसरं कोणी आकारू शकत नाही. किंवा पेट्रोलियमचे पदार्थ आहेत त्याच्यावरती एक्साईज ड्युटी ही चालूच आहे, कारण ते काही जीएसटीच्या कक्षेमध्ये आलेलं नाहीये. त्यामुळे राज्य सरकार जसं व्हॅट लावू शकतात पेट्रोलियम पदार्थांवरती, तसं केंद्र सरकार एक्साईज ड्युटी लावत असतं त्याच्यावरती आणि कस्टम्स ड्युटी क्रूडच्या आयातीवरती लावत असतं. परंतु केंद्र सरकारने मखलाशी अशी केलेली आहे गेल्या काही वर्षामध्ये मोदी सत्तेवरती आल्यानंतर की केंद्र सरकारची जी एक्साईज ड्युटी आहे ती सेस या स्वरूपात वाढवलेली आहे. सेस आणि सरचार्जेसचं स्वरूप असं असतं की त्याचं वाटप राज्यांमध्ये करावं लागत नाही. म्हणजे सामान्य एक्साईज ड्युटी जर आकारली किंवा सामान्य इन्कम टॅक्स, सामान्य कॉर्पोरेशन टॅक्स म्हणजे कंपन्यांवरच्या नफ्याचा कर जर म्हणला तर त्याच्यातला साधारण बेचाळीस टक्के एक्केचाळीस टक्के वाटा हा सगळ्या राज्यांना मिळून द्यावा लागतो. परंतु सेस या नावाखाली, सेस म्हणजे विशिष्ट कारणासाठी घेतलेला कर, विशिष्ट उद्दिष्ट उद्दिष्टाशी निगडीत करून जेव्हा एखादा कर घेतला जातो तेव्हा त्याला सेस असं म्हणतात. किंवा करावरती एक पर्सेंटेज आकारून कर आकारला जातो त्याला सरचार्ज असं म्हणतात. तर हे जे सरचार्जेस आणि सेस असतात हे राज्यांना वाटण्याची गरज नाही. आणि मोदी सरकारने काय केलंय की त्यांच्या कर उत्पन्नामधला जवळजवळ वीस बावीस टक्के वाटा ते आता सेस या रूपामध्ये घेत आहेत, म्हणजे तो वाटावाच लागत नाही त्यांना. ही अत्यंत गंभीर अशी गोष्ट आहे. दुसरं असं की केंद्र सरकारला मोठ्या प्रमाणामध्ये रिझर्व्ह बँकेकडून अलीकडं गेल्या आठ सात आठ वर्षामध्ये ते मोठ्या प्रमाणात डिव्हिडंड आणि लाभ प्रत्यक्ष पदरात पाडून घ्यायला सुरुवात केली आहे आणि त्याची रक्कम एक दीड लाख कोटी रुपये एवढी आहे. असं कुठलंच उत्पन्न राज्य सरकारनं उपलब्ध नाही, हे करेतर उत्पन्न आहे, हे वाटावं लागत नाही राज्यांमध्ये. किंवा डिव्हिडंड, आता पेट्रोलियम कंपन्या ज्या आहेत त्या सुपर प्रॉफिट कमवत आहेत, गेले कित्येक वर्ष त्यांना सुपर प्रॉफिट होतोय. आंतरराष्ट्रीय बाजारातली किंमत वाढली की त्यांच्या ज्या विक्रीच्या किमती आहेत त्या एका विशिष्ट प्रकारच्या किंमत आकारणीच्या धोरणामुळे आयात सममूल्य ठेवली जाते. म्हणजे पेट्रोलियम म्हणजे पेट्रोलचे आणि डिझेल या पदार्थांची आपण प्रत्यक्ष आयात करत नाही, क्रूडची आयात करतो. तयार पेट्रोल, तयार डिझेलची आपण आयात कधीही करत नाही, उलट निर्यात करतो. परंतु देशातल्या देशात विकलं जाणारं जे रिफाईंड पेट्रोल आणि डिझेल आहे त्याची किंमत या पेट्रोलियम कंपन्या सरकारी सुद्धा आणि खाजगी सुद्धा या आंतरराष्ट्रीय बाजारात पेट्रोल डिझेलची काय किंमत असेल त्या किम ती किंमत आकारून विकतात. त्यामुळे त्यांना सुपर सुपर प्रॉफिट होतो आणि हा सुपर प्रॉफिट हा केंद्र सरकारला डिव्हिडंडच्या रूपाने मिळतो, कारण ते त्याचे मालक आहेत सरकारी कंपन्यांचे. आता अशा प्रकारचं कुठचंही उत्पन्न राज्य सरकारांना उपलब्ध नाहीये, करेतर उत्पन्न आहे, हे वाटावं लागत नाही राज्यांमध्ये हे उत्पन्न डिव्हिडंडचं किंवा रिझर्व्ह बँकेकडून आलेले पैसे वगैरे. यामुळे केंद्र सरकारला कराचे इतर खूप मोठे मार्ग आहेत की ज्याच्यामुळे ते त्यांचं उत्पन्न वाढवू शकतील, परंतु राज्यांना ती अजिबात शक्यता नाही. त्यामुळे जीएसटीचे दर कमी केल्यामुळे राज्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची निधीची कमतरता भासणार आहे, हा मुद्दा नजरेआड करता येणार नाही. या बाबतीमध्ये आणखीन जी विरोधी पक्षांची राज्य सरकार जिथे तिथं केंद्र सरकार त्यांची वेगळ्या मार्गाने कोंडी करण्याचं दिवस रात्र काम करते, त्याच्यामध्ये गव्हर्नरचा वापर करते, सरकारी खात्यांचा वापर करते, पोलीस म्हणजे सीबीआय, ईडी यासारख्या यंत्रणांचा वापर करते, न्यायालयांना सुद्धा वेठीला धरते, त्यामध्ये सर्व काम केंद्र सरकार करते. तर या व्यतिरिक्त या निधीच्या वाटपामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भेदभाव हा केंद्र सरकार उघडपणाने छुपेपणाने करत असते. त्यामुळे आधीच जी विरोधी पक्षांची सरकारांची कोंडी मोदी आणि शहा करत आहेत त्याच्यामध्ये आता आणखीन भर पडणार आहे. त्यामुळे हिमाचल प्रदेश असेल किंवा पंजाब असेल, केरळ असेल, तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, या राज्यांनी जीएसटी काउन्सिलमध्ये एक निवेदन दिलं की या जीएसटी कमी करणं हे चांगलं आहे, परंतु त्याच्यामुळे राज्यांचं जे नुकसान होणार आहे आणि त्याला पर्याय नाही आहे त्यांच्याकडे दुसरा, त्याच्यासाठी काहीतरी एक कॉम्पेन्सेशन ज्याला म्हणतो असा कॉम्पेन्सेशन कॉम्पेन्सेटरी काहीतरी याची रक्कम म्हणजे भरपाईची रक्कम केंद्र सरकारने दिली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आणि ती मागणी अत्यंत रास्त आहे. राज्य सरकारांकडे ज्याला आपण म्हणतो विकास विषयक अत्यंत महत्त्वाचे असे म्हणजे राज्य सरकारच्या अखत्यारीत येतात, त्याचा जर कुठचाही विचार न करता जर करांची आकारणी होणार असेल आणि त्यांच्यावरच्या जबाबदाऱ्याचा विचार होणार नसेल तर ते राज्य सरकारांसाठी अत्यंत घातक ठरेल. आणि म्हणून जीएसटी साठी जीएसटी बाबत जीएसटी काउन्सिलनी जो घेतलेला निर्णय आहे हा जरी अर्थव्यवस्थेसाठी आणि एकंदर लोकांच्या वरती जो पडणारा कराचा भार आहे, अप्रत्यक्ष करांचा सर्वसामान्यांवरती पडणारा, तो कमी करण्याच्या दृष्टीने जरी योग्य असला तरी सुद्धा त्याची ही बाजू अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याला न्याय देऊन केंद्र सरकारने याबाबत राज्य सरकारांच्या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला पाहिजे, हे अत्यंत ही अत्यंत आवश्यक अशी गोष्ट आहे. पण त्याच्याबरोबर दुसरा एक मुद्दा आहे, तो म्हणजे ज्या पद्धतीनं केंद्र सरकारने हा निर्णय जाहीर केला त्याच्यामुळे व्यापाऱ्यांची अतिशय आणि उद्योजकांची सुद्धा फार मोठी पंचायत झालेली आहे, त्यांचं नुकसान होण्याची धो नुकसान होण्याचा धोका त्याच्यात निर्माण झालेला आहे. कसा ते पहा. आता जीएसटीचे दर कमी करायचे हा निर्णय कोण घेतं? जीएसटी काउन्सिल घेतं. त्याच्यामध्ये केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे दोघांचेही प्रतिनिधी आहेत. त्याच्यामध्ये केंद्र सरकारचे जे अधिकार आहेत ते तेहतीस टक्के आहेत, राज्य सरकारांचे अधिकार हे सदुसष्ट टक्के आहेत सगळ्यांचे मिळून. आणि कुठलाही निर्णय हा पंच्याहत्तर टक्के सपोर्टनीच व्हावा लागतो असा त्या जीएसटी काउन्सिलच्या सगळ्या निर्णय प्रक्रियेचा नियम आहे. आता जीएसटी काउन्सिलची मीटिंग झाली दोन सप्टेंबरला आणि नरेंद्र मोदी पंधरा ऑगस्टपासून जाहीर करतात की जीएसटीचे दर आम्ही कमी करणार. आता यात आणि त्याच्या आधी निर्मला सीतारामन यांनी पुन्हा सांगितलं की जीएसटी दर आम्ही कमी करणार. आता याची याचा परिणाम काय झाला लक्षात घ्या. याचा परिणाम असा झाला की जीएसटीचे दर कमी होणार म्हणून लोकांनी खरेदी थांबवली, त्याच्यामुळे बाजार एकदम खाली आला. आता जे व्यापारी आहेत, जे उद्योजक आहेत, त्यांनी त्यांचा माल जुन्या जीएसटीच्या दराने खरेदी केलेला आहे. आता विकताना जो त्यांच्यासमोर ग्राहक उभा राहणार आहे तो म्हणेल की जीएसटीचा हा आम्हाला जुना दर नाही, आम्हाला नवीन दर पाहिजे. आणि अंमलबजावणीची तारीख बावीस सप्टेंबर आहे, म्हणजे आज म्हणजे पंधरा ऑगस्ट ते बावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये जवळजवळ सव्वा महिन्याच्या कालावधीमध्ये व्यापारी आणि उद्योजकांची खरेदी जुन्या जीएसटीच्या दराने आणि विक्री नव्या जीएसटीच्या दराने असे एक विपरीत परिस्थिती तयार होणार आहे. अर्थात याच्यावरती उपाय चेंज ओव्हरचं काहीतरी एक उपाययोजना नक्कीच करावी लागेल, परंतु फक्त उपाययोजना करण्याचा किंवा अकाउंटिंग ऍडजस्टमेंट्स करून हा प्रश्न सुटण्यासारखा नाही. याचं कारण मधल्या काळात जी लोकांनी खरेदी थांबवली, जे ऍक्च्युअली आलेच नाहीत खरेदी करायला, ते काय नंतर येतीलच असं नाही. म्हणजे लगेच आता आपण खरेदी थांबवली तर परत जाऊन आपण खरेदी करू असं लोक करतातच असं नाही. त्याच्यामुळे या पद्धतीनं निर्णय होण्याच्या आधीच ते जाहीर करणं ही अत्यंत चुकीची प्रथा आणि खरं म्हणजे बेकायदेशीर सुद्धा, कारण जीएसटी काउन्सिल निर्णय घेतं, केंद्र सरकार निर्णय घेत नाही. कायदेशीररित्या जीएसटी काउन्सिल बांधलेलं नाही केंद्र सरकारला किंवा कुठल्याही एखाद्या राज्य सरकारला सुद्धा. त्याच्यामुळे असे निर्णय आधी जाहीर करणं हे अत्यंत चुकीचं आहे, घातक आहे. म्हणजे उद्या अर्थसंकल्प जाहीर होणार आहे, केंद्र सरकारच अर्थसंकल्प जाहीर करतं, आधी एक आठ दिवस कोणीतरी जाहीर करून टाकलं निर्णय त्यांचे, तर ते योग्य होईल का? तो गुप्ततेचा भंग आहे.
हे जसं महत्त्वाचं आहे, तिथं संसदेच्या हक्काचा भंग होतो, तसा इथे जीएसटी काउन्सिलच्या हक्काचा भंग झालेला आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि सरकारची फार मोठी चूक आहे. आपल्याशी हा संवाद हा अधिक करायला मला आवडेल. हे जे चॅनेल आहे त्याला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तसं लाईकचं बटन दाबा आणि त्याचप्रमाणे आपली जर काही शंका असेल, आपल्याला जर काही याच्याबद्दल काही म्हणायचं असेल, आपली प्रतिक्रिया असेल, ती जरूर इथं कॉमेंट्समध्ये नोंदवा. एवढं सांगून या ठिकाणी थांबतो. नमस्कार.